श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. श्री स्वामी समर्थांशी संवाद कसा करायचा? कधी कधी मनामध्ये असतं की मी स्वामी स्वामींशी कसं बोलू, काय करू. श्री स्वामी समर्थ एक मंत्र जप नाही तर एक अनुभव आहे. त्यांच्याशी संवाद कसा करायचा, एक असा अनुभव जो प्रत्येकाच्या मनात स्थापित होऊन जातो. स्वामी समर्थ एक नाव नाव नाही तर एक शक्ती, अनुभूती. जेव्हा हे नाव उच्चारलं जातं ना, तेव्हा मनात न सांगतात आणि येणारी एक शांती, विश्वास आणि एक अदृश्य आधार जाणवतो. परंतु स्वामी समर्थांशी संवाद म्हणजे नेमकं काय आणि तो कसा करावा हा प्रश्न खूप गूढ आहे आणि तरीही खूप सोपा आहे. काय स्वामी संवाद करतात, काय ते ऐकतात, काय ते जबाब देतात? तर ह्याचं उत्तर खरंच विचारलं ना तर हो आहे. आपण व्हिडिओ पूर्ण पहा. संवाद म्हणजे फक्त बोलणं नाहीये. संवाद म्हणजे अंतकरणाची देवाणघेवाण आहे. संवाद म्हणजे दोन आत्म्यांमधला नात्याचा एक निर्मळ पूल आहे. स्वामींशी संवाद एक आत्मिक अनुभव आहे. स्वामींशी संवाद हे मनापासून होतं. शब्दांपेक्षा जास्त भावना असतात. हा तोच संवाद आहे जो एका मुलाच्या आवाजावर त्याच्या आईपर्यंत पोहोचतो. स्वामी समर्थांना फक्त देव मानून पूजलं तर संवाद होत नाही. त्यांना एक जिवंत गुरु, एक जिवलग सखा मानलं की मग संवाद घडतो. आपण एखाद्या जिवलग मित्राशी बोलतो तसं अगदी मन मोकळं करून स्वामींशी बोलायचं आहे. स्वामी, मी खूपच त्रासलोय. स्वामी, आता मी काय करू? स्वामी, मला पुढचा मार्ग दिसतच नाहीये. स्वामी, तुम्ही कुठे आहात? हे प्रश्न जेव्हा आपण मनातून विचारतो तेव्हा खरं म्हणजे संवाद सुरू झालेला असतो. ते आपलं ऐकतात पण उत्तर देतात आपल्या पद्धतीने, एखाद्या स्वप्नातून, एखाद्या ओळखीच्या तोंडून, कधी एखाद्या पुस्तकातून आणि कधी कधी उत्तर नसतानाही त्यांच्या उपस्थितीचा अनुभव मिळतो. तीच तर आहे श्री स्वामी समर्थांची खरी कृपा. स्वामी समर्थांशी संबंध दृढ करायचा असेल ना तर नामस्मरण हा सर्वोत्तम पूल आहे, ज्याच्या त्या पार स्वामी उभे आहेत आणि या पार आपण आहोत. श्री स्वामी समर्थ हे नाव सतत मनात ठेवणे म्हणजे आपल्या आतल्या गाभाऱ्यात स्वामींचा वास निर्माण करणं आहे. काही वेळा जप करत असताना मन रडायला लागतं, डोळे आपोआप पाणवतात, तेव्हा समजा समजायचं की संवाद आपला सुरू झाला आहे. कारण अश्रू हीच खरी भाषा असते भक्तीची.
स्वामींशी बोलत्या क्षणी स्वामी समर्थांशी आपण कुठेही बोलू शकतो. देवळात, घरामध्ये, गाभाऱ्यात, रस्त्यावर चालताना, एखाद्या संकटात, अगदी झोपेच्या आधी किंवा सकाळच्या जागरणात. गरज आहे ती फक्त एक क्षणाची. जेव्हा आपण मन लावून त्यांना आठवतो त्या क्षणी संवाद घडतो. स्वामी तुम्ही ऐकताय ना? हा प्रश्न जितका मनापासून विचारतो तितकंच उत्तर मनात उमटते, होय मी आहे तुझ्या पाठीशी. स्वामींच्या चरणी आपण जेव्हा आपली भजने अर्पण करतो, अभंग असो, काही ओवळ्या असो, हे संवादांचे जे आपण संवाद करतो ना त्याचं एक जिवंत माध्यम आहे. जेव्हा आपण त्यांचे गुणगान करतो तेव्हा आपलं मन त्यांच्याशी एकरूप होतं. शब्दांमधून आपलं मन बोलतं आणि त्या गाण्याच्या चाळीतून आपली आत्मा हळायला लागते. काही वेळा गाताना आपण विसरतो की आपण कुठे आहे. तीच संवादाची परिकाष्ठा असते स्वामींशी. स्वामी समर्थ आपल्या प्रश्नांचे उत्तर असतात, परंतु त्यांच्या उत्तराची भाषा आपण समजून घेतली पाहिजे. ती भाषा कधी कधी असती शांततेची, कधी धैर्याची असती आणि अंतरात्म्यातून उमटणाऱ्या जाणीवेची पण असती. आपण प्रश्न विचारतो, स्वामी हे मला काय झालंय? तेव्हा उत्तर कदाचित येतं की तुला अजून शिकायचं आहे, तुझ्यासोबत मी आहे. आणि एखाद्या क्षणी अचानक आपल्याला उत्तरच समजून येऊन जातं. ही स्वामींशी झालेली प्रत्यक्ष संवादाची, अनुभवाची भेट असते. कधी कधी आपण स्वामींशी मौन संवाद होऊन जातो, कधी शब्दात संवाद नसतो, फक्त उपस्थिती असते. जेव्हा आपण मंदिरात जाऊन बसतो, डोळे मिटतो, काहीच बोलत नाही, पण एक आंतरिक आपल्याला जाणीव होते, डोळे ओले होतात, हृदय भरून येतं. हा मौन संवाद असतो. यात ना शब्द असतात ना उत्तर असतात, पण समाधान असतं. स्वामी म्हणतात मी आहे, आणि ते जे शब्द आहे ना ते आपल्याकरता पुरेशी असतं. संवाद म्हणजे एक स्वामीशी नातं आहे. स्वामीशी संवाद म्हणजे त्यांच्याशी एक नातं जोडणं आहे. ते नातं कुठल्याही अपेक्षावर, आधारावर नसतं, ते फक्त आपल्या श्रद्धेवर असतं. जेव्हा आपण त्यांच्याशी नितांत प्रेम करायला लागतो ना, त्यांच्यावर संपूर्ण विश्वास ठेवतो ना, तसं तेव्हा तो संवाद आपल्या आप घडतो. जसं आपण आपल्या आईवर विश्वास ठेवतो आणि प्रत्येक गोष्ट आपल्या आईला सांगतो, आणि मग ते संवाद आपल्या जीवनाचा एक अविभाज्य अंग बनून जातो. त्याची कृपा जे आहे प्रत्येक क्षणात आपण मग जाणवू लागतो. आता स्वामी समर्थांशी जर आपण संवाद करतो ना, तेव्हा एक मन काय म्हणायचं, त्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची भावना येऊन जाते आणि असं वाटतं की स्वामी जास्त दूर नाही, फार दूर नाही आहे, अगदी माझ्या श्वासात मिसळलेले आहे. ते आपल्याला ठाऊक असतं की ते आपल्याजवळ आहे. स्वामी नावात एक जादू आहे, दोन शब्दात अशी काही शक्ती आहे ज्याने की आपलं दुःख हलकं होऊन जातं. काळोखात दिवा लागतो आणि हरवल्या वाटा आपल्याला स्पष्ट दिसू लागतात. एकदा का त्या चरणावर डोळे मिटून मन टेकवलं की मग काही बोलायचं वाटतच नाही, शब्द नकोस वाटतात. नुसतं डोळ्याहून वाहणारे जे अश्रू असतात ना, तेच आपले स्वामी स्वामींशी संवाद करायला लागतात. आणि त्या क्षणी जाणवतं स्वामी तुम्ही आहात आणि खरंचच आहात. तेव्हा आपलं मन खूपच हावळं होऊन जातं, खूप भावना आपल्या मनामध्ये उठायला लागतात. आणि जेव्हा या भावना आपल्या हिरोले घ्यायला लागतात ना, तेव्हा शब्दांनी नाही आपण भावनांनी संवाद करायला लागतो. आणि जेव्हा भावनांनी आपले संवाद व्हायला लागतात ना, तेव्हाच आपल्याला एक अनुभूती येते, एक आपल्या मनामध्ये म्हणजे इतकी अनुभूती यायला लागते की आपल्याला सगळ्या वाटा असं वाटतं आपल्या सगळ्या वाटा उघडलेल्या आहे. तेव्हा आपण मनसोक्त खुश होऊन जातो आणि विश्वास होऊन जातो, स्वामी माझ्या पाठीशी आहे. जर आपल्याला सुद्धा असे संवाद करायचे असतील तर नक्कीच आपण मनापासून श्रद्धेने, भक्तीने, विश्वासाने, आणि मी खरंच सांगून राहिले, माझे संवाद तर नेहमी स्वामींशी होतात. आपणही संवाद करून पहा, आपले मोठ्यातून मोठ्या संकट असतील, गंभीर समस्या असतील, ते आपण आपल्या दूर होऊन जातील आणि आपल्याला मार्ग दिसायला लागेल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.